नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. देहूरोड पोलीस आणि ATM फोडणारे चोरटे आमनेसामने, फिल्मी स्टाईलने दोघे जण केले जेरबंद. देहूरोड येथे गॅस कटरच्या साह्याने ATM फोडण्याचा प्रयत्न करणाऱ्या चोरट्यांना देहूरोड पोलिसांनी रंगेहात पकडले असून पोलिसांनी चोरट्यांमध्ये फिल्मी स्टाईल धरपकड झाली आहे. ही घटना मध्यरात्री 2 वाजण्याच्या सुमारास घडली असून मुस्तफा मोबिन खान आणि मुस्तकीन मोबिन खान अशी अटक करण्यात आलेल्या दोन्ही सख्या भावांची नावे आहेत. मिळालेल्या माहितीनुसार मध्यरात्री 2च्या सुमारास देहूरोड येथे गॅस कटरने ATM फोडण्याचा प्रयत्न खान टोळीने आखला होता. दोघांसह एकूण 5 जण ATM फोडण्याच्या तयारीत होते. गॅस कटरने ATM फोडणार तेवढ्यात गस्त घालणाऱ्या पोलिसांनी त्यांना रंगेहात पकडले. इतर 3 आरोपी हे चारचाकी गाडीतून पसार झाले आहेत. पोलीस आणि चोरट्यांमध्ये फिल्मी स्टाईल हाणामारी झाली. आरडाओरडा ऐकून नागरिक घराबाहेर आले. नागरिकांनीही पोलिसांची मदत केली असून आरोपींना बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. आरोपी हे हरियाणा येथील असल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. देहूरोडमध्ये गेल्या महिन्यातच ATM फोडून 16 लाख रुपयांची रक्कम लांबवली होती. तर त्याच शेजारी असणारे ATM फोडण्याचा प्रयत्न झाला होता. मात्र पोलिसांच्या धाडसामुळे चोरट्यांचा हा प्रयत्न फसला आहे. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.